खेड तालुक्यातील तिन्ही नगर परिषदांसाठी मंगळवारी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होत आहे. सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदारास आपला हक्क बजावता येणार आहे. या निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून तालुक्यात मंगळवारी लोकशाहीचा उत्सव साजरा होणार आहे. सर्व मतदारांनी घराबाहेर पडून मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
उद्या नगर परिषदची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते तीस उद्या खऱ्या अर्थानं मतदानाचा दिवस आहे आणि आपल्याला भारतीय लोकशाहीने दिलेला अधिकार खऱ्या अर्थानं बजावत असताना आपल्या चाकण शहराचा एक जबाबदार नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून भविष्यामध्ये उज्ज्वल चाकण, चांगलं चाकण, स्वच्छ, सुंदर आणि सर्व सुखसुविधायुक्त चाकण घडवण्यासाठी आपण सर्व मतदारांनी त्या ठिकाणी आपला मत मतदानाचा अधिकार बजावावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
नमस्ते. सर्व नागरिकांना मी जाहीर आवाहन करतो, येत्या दोन तारखेला चाकण नगर परिषदेची जी काही सार्वत्रिक निवडणूक आहे त्यामध्ये आपण सर्वांनी घराच्या बाहेर पडून या या मतदानाचा, या निवडणुकीचा आनंद घ्यावा, भरघोस मतं करावे, मतदान करावे, एवढं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
येत्या दोन तारखेला सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी मतदान केंद्रावर वेळेवर उपस्थित राहून मतदान करावे ही माझी विनंती.
नमस्कार, मी पूनम ईश्वर राक्षे बोलते. लोकशाहीचा उत्सव चालू आहे. दोन डिसेंबरला आपण मतदान जरूर करा.
येणाऱ्या आता चाकण नगर परिषद असेल, आळंदी असेल आणि राजगुरुनगर नगर परिषद असेल, या खेड तालुक्यातील तीन महत्त्वाची शहरं आहेत. या नगरपालिकांसाठीचं जे मतदान आहे ते दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे. भरघोस मतदान करा आणि आपल्या भागाचे, आपल्या शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी मतदान करणं आवश्यक आहे.
चाकण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस म्हणजे लोकशाहीचा उत्सव असून सर्व मतदार बंधू भगिनींनी उत्स्फूर्तपणे ह्या मतदानासाठी बाहेर पडून मतदानाचा हक्क बजवावा.
तरी आपणा सर्वांना मी आवाहन करू इच्छिते की येत्या दोन डिसेंबर रोजी आपण सर्वांनी भरघोस मतदान करून आपला मतदानाचा अधिकार बजवावा व या लोकशाहीच्या उत्साहामध्ये उत्साहाने सहभागी व्हावे.